हॅलो.
हॅलो, हा बोला.
हा सर, इकडं आता तुम्ही त्या दिवशी सांगितलं त्याच्यानुसार चांगला पाऊस चालू आहे आमच्या इकडं.
काल मी म्हणलो तर पडेल म्हणलो.
हो, आता हे किती दिवस आहे वातावरण?
शेतकऱ्याला काय करा, एक अंदाज सांगा.
हा हा हा.
आज आहे 27 सप्टेंबर,
हा.
27, 28 आणि विदर्भ मराठवाड्यात मुक्काम आहे पावसाचा जोरात.
हो. 27, 28.
विदर्भ आणि मराठवाडा म्हणजे 11 जिल्हे मराठवाड्यामध्ये.
हो हो.
आणि त्याच्यानंतर 28, 29, 30 मराठवाडा, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि मुंबई, पुणे, नाशिक.
हा हा. हा हा. हा हा.
आणि 30 तारखेला मग काय होईल, 1 तारखेला पाऊस थोडं उघडल, 1, 2, 3 तारखेपर्यंत.
हा हा हा.
ते 3 तारखेला उघडल्याच्या नंतर 4 तारखेला परत काय होईल, पुन्हा विदर्भाकडून पाऊस सुरुवात होईल.
म्हणजे 4 ऑक्टोबर 2025 ले पुन्हा पाऊस आहे?
हो, 4ला विदर्भात होईल, 4-5ला विदर्भ मराठवाडा,
हा हा. हा हा हा.
5-6 मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि 5, 6, 7 मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र.
हा हा. हा. उत्तर म्हणजे सर्व महाराष्ट्रातच पाऊस आहे समजा तो.
हो, पुन्हा नंतर
हा हा हा. आणि त्याच्यानंतर 7 तारखेच्या नंतर समजा?
8च्या नंतर मग पुन्हा क्लिअर होईल, ऊन पडेल मग.
बर बर. नाही, 10 ऑक्टोबरच्या तेवढ्यात समजा आता इकडं आमच्या वाशिम मध्ये सगळ्या सोयाबीन येतात कापायले, त्याच्यामुळं.
नाही, त्या टायमाला थोडं उघड भेटणार आहे.
भेटणार आहे ना?
हो,
बर बर बर. आता म्हणजे खूप आता रात्रभर पाऊस होता रात्री आणि आता पण पाऊस आहे दिवसभर.
रात्री खूप येणार आहे विजेच्या कडकडाचा.
आज रात्री पण आहे का? बर बर बर. ठीक आहे ठीक आहे, देतो सर मेसेज. हो, thank you.
Hello,
हा, बोला ना बोला ना.
इकडे केरळ आहे मी.
हो, केरळ ते व्हिडिओ पाहिले ना तुमचे केरळ.
हा.
हा हा. ठीक आहे सर, मग ठेवतो.